विशिष्ट लॉबीलाच प्लॉट दिला जातो असा एक आरोप फार जुना होता. म्हणजे त्यासाठी नेमकं काय धोरण आहे का म्हणजे?
नाही, मला असं वाटतं की हा पारंपरिक चालत आलेला एक आरोप आहे. याच्यासाठी ज्याच्यावर तो अन्याय झालेला आहे तो जर पुढे आला, त्यांनी जर आरोंच्या LACमधनं त्यांना मिळाला नसेल, डेप्युटी CMच्या LACमधनं त्यांना मिळालं नसेल, आमच्याकडे 3-4 टप्पे आहेत. आणि पहिली गोष्ट, एक संभ्रम आपला दूर करतो की LAC ह्या RO स्तरावर होतात, डेप्युटी CO स्तरावर होतात, जॉईंट CO स्तरावर होतात. त्याच्यानंतर जागा वाटप जे आहे ते या स्तरावर होतं. जागा वाटपाची एकही फाईल मंत्री म्हणून मंत्र्यांकडे येत नाही. त्याच्यामुळं जर आमच्या खालच्या स्तरावर LACच्या बाबतीमध्ये जर काही गडबड आहे असं तुमचं जर म्हणणं असेल तर त्यांनी पुढे येऊन तक्रार करावी, नक्की त्याच्यावर कारवाई करू.
साहेब, तुमचे अधिकारी त्रास देतात, गुलाब भाऊंनी पण आपल्या भाषणामध्ये सांगितलं आहे. अनेकांची तक्रार येते, समोर यायला घाबरतात लोक, कारण काम करायचं असतं. या संदर्भात काय करणार आहे?
मला असं वाटतं की समोर यायला काही हरकत नाही. गुलाबराव पाटील साहेब देखील जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि त्यांच्याकडे जर अशी तक्रार आली असेल तर त्यांनी सुमोटो जरी कारवाई केली तरी उद्योग विभागाला काही कमीपणा वाटणार नाही, कारण आम्ही जनतेसाठी काम करतो, लोकांसाठी काम करतो, लोकांना त्रास होणार नाही याची दक्षता अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे.
सामंत साहेब, तुम्ही आता एक दावा केला की हा फेक नॅरेटिव्ह आहे, उद्योग बाहेर गेल्याचा, पण याच्या अगोदर असा आरोप झाला की राज्यातून उद्योग आणि गुजरातला गेलेले आहेत, त्याचा काही पुरावे पण त्यांनी दिलेले आहेत. मग त्या बाबतीत तुम्ही एक सांगता की व्हाईट पेपर आम्ही काढला, त्याची काही माहिती दिलेली नाही, पण नेमका दावा खरा काय?
साहेब, व्हाईट पेपर मगाशी मी असं म्हटलं की विधानसभेमध्ये काढला. बाहेर असे व्हाईट पेपर भरपूर काढतात, पत्रकार परिषद भरपूर होतात. व्हाईट पेपर विधानसभेमध्ये काढणं हे धाडस आहे. त्याच्यावर मंत्र्यावर हक्कभंग येऊ शकतो, मंत्र्यावर कारवाई येऊ शकते. पण त्याच्यानंतर 2 अधिवेशनं झाली की 2 अधिवेशनामध्ये जे पत्रकार परिषद घेऊन बोंबाबोंब करतात त्यातल्या एकाही व्यक्तीनं गुजरातला गेलेला पुरावा हा विधिमंडळामध्ये सादर नाही केला. विधिमंडळ हे कायदा बनवणारं मंडळ आहे. उद्या मला काय तोंडात येईल ते मी आता पण पत्रकार परिषदेमध्ये बोलू शकतो. याला फेक नरेटिव्ह मी असं म्हटलं.
साहेब, जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला तर रोजगाराचा मोठा गंभीर प्रश्न आहे. इथले जे काही उच्च शिक्षित तरुण आहेत किंवा जे पदवीधर असतील ते मोठ्या शहरांकडे, विदेशामध्ये जाताना बघायला मिळतात. केवळ रोजगाराचा प्रश्न नाही, सामाजिक प्रश्नसुद्धा निर्माण झाला की अनेक आईवडील एकटे पडलेले आहेत, मुलं त्यांना घेऊन गेलेले नाही आहेत, अनेकांचे विवाह होऊ शकले नाही. तर या ठिकाणी रोजगार निर्माण होण्यासाठी काय तुमच्याजवळ?
जळगाव जिल्हा असा असेल की या 2.25 वर्षामध्ये सगळ्यात जास्त तालुकानिहाय MIDCच्या मंजूर झाल्या आहेत किंवा ॲक्विएशन जे सुरू आहे ते जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यामुळे तालुका स्तरावर छोटे छोटे जर उद्योग आम्ही निर्माण करू शकलो, कारण ती MIDC झाल्यानंतर उद्योग येतात, तर तो जाणारा जो वर्ग आहे तो जिल्ह्याच्या ठिकाणी थांबू शकतो, त्यांना रोजगार मिळू शकतो.
स्थानिक जो काही आता गुलाब भाऊंनीच एक मुद्दा उपस्थित केलेला आहे आणि हे पण म्हटलं की आम्ही काही मागच्या आईचे लेकरं नाही, कापूस उत्पादनात देशामध्ये राज्यामध्ये जळगाव जिल्हा अग्रेसर आहे, मात्र या ठिकाणी टेक्स्टाईल गिरीश भाऊंनी पण या संदर्भामध्ये आवाज हे केलेला आहे की या ठिकाणी टेक्स्टाईल का टेक्स्टाईल पार्क का नसावं आणि त्याची मागणी आग्रही आहे, तर ते का होत नाही
टेक्स्टाईल पार्क होतं पण
नाही, दोन दोन गोष्टी याच्यामध्ये आहेत.
आपल्याकडे?
आधी पहिली, नागपूरला टेक्स्टाईल पार्क झालेलं नाही, अमरावतीमध्ये टेक्स्टाईल पार्क झालं. आणि अमरावतीमधलं टेक्स्टाईल पार्क का झालं त्याला कारण आहे. टेक्स्टाईल पार्कची तिथली जी सिच्युएशन आहे ती राज्य शासनानं क्रिएट केलेली सिच्युएशन नाही. केंद्र शासनानं PM mega textile park जो जाहीर झाला, पूर्ण देशामध्ये 7 झाले, त्याच्यातला एक अमरावतीला आहे. आता तो झाला म्हणजे जळगावमध्ये होणार नाही अशातला भाग नाही. जर आपल्याकडे कापसाचं पोटेन्शियल असेल तर इथं देखील टेक्स्टाईल पार्क आहे आज मी जाहीर करू शकतो.
पण मंजूर आहे ना सर, इथे
नाही सर,
एक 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 मिनिट सर, ठीक आहे ना, जागा मंजूर आहे असं आपण धरू,
जामनेरला टेक्स्टाईल पार्क मंजूर आहे, ती जागा पण मंजूर आहे ना.
जामनेरमध्ये मंजूर झालं होतं सर.
जागा मंजूर आहे असं धरू, पण हां सगळे रस्ते बिस्ते पण सुरू आहेत.
रस्त्याचे काम सुरू आहे.
पण त्याच्यामधला दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण उद्योजकाला सांगू शकतो, आपण उद्योजकावर जबरदस्ती करू शकत नाही. त्याच्यामुळं या संदर्भात इथं जो टेक्स्टाईल पार्क आहे त्याच्यामध्ये ज्यांना उद्योजकांना आणायचं असेल तर त्यांच्याबरोबर मी असेल, गिरीश भाऊ असतील, गुलाबराव पाटील साहेब, आम्ही एक बैठक करू आणि त्यांना विनंती करू की या टेक्स्टाईल पार्कमध्ये या.
सर, 2016मध्ये मंजूर झाला होता सर टेक्स्टाईल पार्क.
सर, जळगावमध्ये बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात जे दाणे जे होते चटईचे, त्याचा उद्योजक मोठा होता. मात्र कुठेतरी तो दबघाईला गेलेला आहे. अनेक उद्योजक यामध्ये बंद पडण्याच्या मार्गावर आहेत चटईचे.
आजारी उद्योग जे आहेत ते चालू करण्यासाठी MSMEनं पुढाकार घेतलेला आहे. परवा आपल्याला माहीत असेल की देश पातळीवर पियुष गोयल साहेबांनी याच कारणासाठी एक बैठक घेतली की ज्या MSME आहेत आणि ज्या आजारी आहेत किंवा बंद पडलेल्या आहेत त्यांना कसा फिनान्शियल सपोर्ट करून, मग तुम्ही आता सांगितलं हा त्याच्यातला हा प्रकार असेल की बाबा चटईचा उद्योग असेल किंवा काय जे असतील ते, हे सुरू करण्यासाठी केंद्र शासन पुढाकार घेत आहे. स्वतः पियुष गोयल साहेबांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे आणि त्यांनी एक वर्षाचं टार्गेट धरलं आहे पूर्ण देशाचं. पण त्याचा फायदा महाराष्ट्राला का होणार आहे, तर देशात सगळ्यात जास्त MSME या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्याच्यावर पूर्ण कारवाई सुरू आहे.
सर, पण चटई उद्योग आज देशामध्ये जळगावच्या नावाची एक चांगली ओळख आहे, मात्र अनेक अडचणी जसं या मित्रांनी माझ्या सांगितलं, पण यामध्ये प्रामुख्याने मागे पडण्याचं जे कारण आहे, जे रिसायकलवरती जो GST लावला जातो आहे तो रद्द करावा अशी मागणी आहे. त्याचबरोबर विजेचे जे दर आहेत ते अन्य राज्यांच्या तुलनेमध्ये जवळजवळ 50% आपल्या राज्याचे जास्ती आहेत आणि म्हणून खरं तर चटई उद्योग हा, प्लास्टिक उद्योग हा अडचणीत आहे या ठिकाणचा आणि तो दुसऱ्या राज्यांमध्ये जात असल्याचे जे नवीन येणारे, इथला जात नसला तरी नवीन येणारे मात्र या ठिकाणी उत्सुक नाहीत असं चटई उद्योगांचं.
नाही, हेच सांगितलं की याच्यासाठी 2 दिवस पियुष गोयल साहेबांनी कॉन्फरन्स केली दिल्लीमध्ये आणि दिल्लीमध्ये असं ठरण्यात आलं की जे आजारी आणि बंद उद्योग आहेत, मी जळगावमधलंच म्हणत नाही, ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये जे छोटे छोटे उद्योग बंद आहेत ते कशा पद्धतीनं सुरू करावे यासाठी ही आपण कार्यवाही करतो आणि त्याची जबाबदारी उद्योग विभागावरच येईल. उद्योग विभागाला त्यांनी टार्गेट दिल्यानंतर मग ते कशा पद्धतीनं सुरू करायचं त्याच्यामध्ये आम्ही पुढाकार घेऊ.
साहेब, याच अनुषंगाने एक प्रश्न आहे की चटई उद्योजकाला जो सर्टिफिकेट्स लागतो तो केंद्राच्या मार्फत असतो, कारण की परराज्यां देशांमध्ये चटईच्या उद्योजकाची मागणी खूप मोठ्यात आहे, मात्र सर्टिफिकेट नसल्या कारणामुळे खूप अडचणीचा चटई उद्योगांचे प्रॉब्लेम्स या ठिकाणी जळगाव जिल्ह्यात आहे.
त्यांना सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं नाही, MSMEमध्ये जर असेल आणि MSMEमध्ये सर्टिफिकेट मिळायला त्यांना अडचण येत असेल तर त्याचे मध्यस्थी आम्ही आहोत सेंट्रल गव्हर्नमेंटचे.
हो.
मी आमच्या अधिकाऱ्यांना तसं सूचना करेन किंवा अशा उद्योगामध्ये जर अडचण येत असतील तर किती लोकांना अडचण येत आहे याचा कॅम्प करून ते प्रस्ताव आम्ही केंद्र शासनाकडे पाठवू.
सर, कापसाचं जसं टेक्स्टाईल पार्कची मागणी आहे तसं केळीचा एक मुद्दा आहे की देशामध्ये जळगाव अग्रेसर आहे, मात्र प्रक्रिया उद्योगामध्ये कुठलंच एकही असं मोठं ठिकाण नाही की ज्याच्यातनं मोठी रोजगार निर्मिती होईल किंवा एक्सपोर्ट केलं जाईल.
इकडून दाबतो,
यासाठी काय नियोजन आहे?
कुठं दाबला गेला मध्ये, इकडून दाबतो तो तिकडून दाबतो.
देशातला केळीच्या खोडावरनं फॅब्रिक काढून कपडे बनवणारा पहिला कारखाना हा मला आता ठिकाण माहीत नाही पण याच परिसरामध्ये होतोय, भुसावळला होतोय आणि त्याच्यामध्ये 550 कोटी रुपयाचा पहिला पार्ट आहे आणि त्याच्यानंतर अजून 1500 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे.
अरे यार, जीव घाबरवून.
त्याच्यामुळं हा पहिला देशातला प्रयत्न आहे की त्याच्याचं फायबर काढून कपडे बनवायचा आणि त्याच्यामध्ये जर ते यशस्वी झाले तर अन्य प्रकल्प देखील येऊ शकतात.
केळी वाईनचा मागे एक प्रकल्प करण्याचा प्रयत्न केला गेला होता, मात्र त्यात काही त्याला इथे या ठिकाणीच परवानगी मिळाली नव्हती. इथल्या एका उद्योजकाने गोव्यामध्ये तो स्थापन करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र तिथे त्याला यश मिळालं नाही. स्थानिक पातळीवर झाला असतं तर त्याला फायदा झाला असता.
नाही तर केळ्यापासून वाईन बनवावी.
हॅलो, हां,
आजच मी ज्यावेळी नाशिकला होतो त्यावेळी सगळ्या इंडस्ट्रीच्या लोकांनी एक पत्र दिलं आहे की जशी द्राक्षापासून वाईन बनवली जाते तशी फळापासून जी वाईन बनवली जाते त्याला उद्योग विभागानं इन्सेंटिव्ह द्यावा, तर ह्या सगळ्या गोष्टी वायबल होऊ शकतात, तर त्याचा आम्ही विचार करू.
भवानी भवानी ते की त्यातली महालक्ष्मी म्हणून प्रसिद्ध आहे. बेसिकली आहे भवानी मंदिरात महालक्ष्मी.
सर, एकीकडे आपण बघतोय की विरोधक आरोप करत आहेत की हे उद्योग जे आहेत ते गुजरातमध्ये जात आहेत, मात्र गुजरातमधले काही उद्योग अमूलसारखे प्रकल्प जे आहेत ते विरार असतील, पुण्यामध्ये त्यांना पाहायला मिळत आहेत.
हीच आम्हाला तुम्हीच पोचपावती दिली ना.
ते पण याच्यामुळे आता जे दुग्ध शब्द आलेला आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होईल का?
अमूल आपल्याकडे जे आलेलं आहे किंवा तुम्हाला तो नवीन एक इंटरनॅशनल ब्रँड आहे जो पुण्याला 1200 कोटीचा प्रकल्प आईस्क्रीमचा करताय, हे सगळे प्रकल्प त्यांनी महाराष्ट्र का चूज केलेला आहे तर इथनं connectivity, air connectivity, water connectivity, road connectivity अतिशय चांगली आहे आणि इथल्या जमिनी ज्या आहेत त्या सपाट आहेत, रेट कमी आहे. मगाशी कोणीतरी सांगितलं की इलेक्ट्रिसिटी आपल्याकडे टेरिफ जास्त आहे, पण तुम्हाला अजून एक सांगतो की इलेक्ट्रिसिटी तुम्हाला जरी टेरिफ जास्त दिसत असलं तरी जे आम्ही कायम सांगतो की कॅबिनेट सब कमिटी झाल्यानंतर 0 पासून 4 रुपयापर्यंत त्यांना डिस्काउंट देण्याची जी प्रक्रिया आहे ती कॅबिनेट सब कमिटीमध्ये होते, त्याच्यामुळे ते 3 ते 4 रुपये त्यांना डिस्काउंट मिळत असतो. त्याच्यामध्ये पाटील साहेबांनी जो मुद्दा सांगितला की D+ झाल्यानंतर आपल्याला काय फायदा होईल की 20 कोटी रुपयापासून तुम्हाला इन्सेंटिव्ह मिळेल, तो फायदा होईल. त्याच्यामुळे इलेक्ट्रिसिटी टेरिफला सुद्धा सबसिडी देण्याचं धोरण आमच्याकडे आहे.
IT क्षेत्र येईल इथे.
जर IT क्षेत्राचं माझ्या तालुक्यापासून सगळीकडे मागणी आहे, पण IT sector आणत असताना त्याला जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं हे फक्त बिल्डिंगचं नाही, त्याला नेट बीट ह्या सगळ्या गोष्टी लागतात आणि त्या जर भविष्यामध्ये झाल्या तर का नाही येणार जळगावमध्ये?
सामंत साहेब, राजकीय प्रश्न आहेत. उद्धव ठाकरेंचं आज एक गाणं लॉन्च झालेलं आहे. त्या गाण्यामधून त्यांनी शिंदेच्या शिवसेनेवर निशाणा साधलेला आहे. त्यांनी असं म्हटलंय त्या गाण्यामध्ये की असुरांचा संहार करायला मशाल हाती, असं त्यांनी म्हटलेलं आहे.
काय ते
असुरांचा संहार करायला मशाल द्या हाती, असं त्यांनी म्हटलेलं आहे. शिंदेच्या शिवसेनेवर निशाणा साधलेला आहे गाण्याच्या माध्यमातून. ते गाणं लॉन्च झालं आहे आज.
गाण्यामधनं काय निशाणा बिशाणा साधला जात नाही. लोकसभेला बघितलेलं आहे त्यांनी. लोकसभेला ज्या पद्धतीनं फेक नॅरेटिव्ह सेट झाले तसं ते त्यामुळं मुस्लिम बांधवांची आणि अन्य घटकांची मतं त्यांना मिळाली, म्हणून ते गाण्यापर्यंत तरी पोचलेले आहेत. जर ही परिस्थिती विधानसभेमध्ये अशी राहणार नाही हे देखील त्यांना कल्पना आहे. आणि मला असं वाटतं की गाणी बिणी ही लॉन्च होत राहतात, पण एक महिन्यापूर्वी शरद पवार साहेबांनी जी स्टेटमेंट दिली ती खरं आपण सगळ्यांनी बघितली पाहिजे. मी बघितलेली आहे, आम्ही सगळ्यांनी बघितलेली आहे. ते काय म्हणाले की मुख्यमंत्री मुख्यमंत्री पद हे संख्याबळावर ठरतं. पहिलं संख्याबळ येऊ दे, म्हणजे संख्याबळ येण्याची खात्री नाही. दुसरं ते असं म्हणाले की कुठच्याही पक्षाच्या माणसानं मुख्यमंत्री मी होणार आहे असं समजून चालणार नाही, म्हणजे तुम्हाला कोण मुख्यमंत्री नाही हे लक्षात आलं. आणि तिसरं म्हणाले जर संख्याबळ आलंच तर जे इच्छुक आहे तेच मुख्यमंत्री होतील याची गॅरंटी नाही. त्याच्यामुळे गाणी किती लॉन्च झाली तरी पवार साहेबांनी याचं उत्तर दिलेलं आहे.
लक्ष्मण हाकेंनी म्हटलंय सामंत साहेब, आज लक्ष्मण हाकेंनी म्हटलंय की शिंदेच्या मंत्रिमंडळात.